नाटकाचं मी नेहमीच म्हणतो की नाटक म्हणजे कलाकारांचा प्राणवायू आहे. जिग्या, तुझे शेठ आहेत ना, कमालीचा एनर्जेटिक माणूस आहे.
हम्म. हा, म्हणजे आम्हाला माहिती आहे ना. हा, म्हणजे लय भारी असणार ना एनर्जेटिक, कायनेटिक पेक्षा लय भारी एनर्जेटिक. याला एवढं आवडलं तुम्हाला?
फालतू आहे तुझा पडतूस विनोद आहे ना, तुझ्या शेठ समोर मला आहे का?
आहे का?
नाही, जिग्या कसं आहे ना, तो त्यांचा स्वभाव झाला.
हा, आणि स्वभावाला औषध नाहीये दामले साहेब, त्यांचं औषध हे एकच.
ए बाबा, ए ए ए ए, नाही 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 नाही, तू ते करू शकतोस, कारण तुझ्याबद्दल नेहमी चांगलंच बोलत असतात ते माझ्याकडे. ठीक आहे. नमस्कार, मी Atul Mahajan. मी फ्रेन्ड रिक्वेस्ट नावाचं एक नवीन नाटक घेऊन आलो आहे. आता आज त्याचा 24वा प्रयोग आहे. 25ला आम्ही 25वा प्रयोग करणार आहोत. एक फ्रेन्ड रिक्वेस्ट म्हणजे नावावरूनच तुमच्या लक्षात आलं असेल की सध्याच्या पिढीला जे अपील होईल किंवा सध्याच्या पिढीसाठी जे काहीतरी हे करेल असं नाटक आम्ही घेऊन आलो आहे, ज्यात सगळंच आहे. म्हणजे एंटरटेनमेंटचं पॅकेज आहे, इमोशन्स आहेत, कॉमेडी आहे, सगळंच आहे. या थिएटरमध्ये आणि बघा, त्याचा आनंद घ्या. कोडमंत्रमध्ये मी पहिल्यांदा अजयबरोबर काम केलं. अजयने आणि मी एकत्र पहिल्यांदा काम केलं आणि त्याच्या जवळजवळ 285 प्रयोग आम्ही केले आणि तेव्हाच आमचं ट्युनिंग उत्तम जमून गेलं होतं. म्हणजे ती कोडमंत्राची टीमच उत्तम जमलेली टीम होती. त्याच्यानंतर आम्ही ढाई अक्षर प्रेम के केलं आणि आता हे जेव्हा नाटक अजय प्रोड्यूस करतोय, अजयने प्रोड्यूस केलं हे नाटक, आणि जेव्हा हे करताना त्याला जेव्हा ही भूमिका तर तो त्याने पहिला फोन मला केला. तो म्हणाला, तू जर करणार असशील तर तू कर, नाही तर मग मी दुसऱ्या कुणाला तरी विचारतो. आणि अजय प्रोड्यूस करतोय आणि अजयने हे केलेलं नाटक नाही म्हणायचा प्रश्नच नव्हता. त्यामुळे मी भूमिकेची लांबी रुंदी हे काहीच बघितलं नाही, किंवा मी <laughs> स्क्रिप्ट वाचली पण नव्हती आणि मी होकार दिला आणि काम केलं. कारण अजयचं आणि माझं ट्युनिंग उत्तम आहे, त्याचं माझे रिलेशन्स खूप छान आहेत, तर त्यामुळे मला नाही म्हणण्यासारखं काहीच नव्हतं त्यात. नाटकाच्या भूमिकेचा अभ्यास म्हणजे मी लेखकाबरोबर बोललो आणि आमच्या दिग्दर्शकांबरोबर बोललो, त्यांनी सगळं मार्गदर्शन केलं, त्याप्रमाणे केलं. मी दिग्दर्शकाचा ॲक्टर आहे, दिग्दर्शक जसं सांगतात तसं करतो.
नाटक किंवा चित्रपट हे जर निवडायची वेळ आली तर तुम्ही कोणाला आधी प्राधान्य द्याल?
अर्थातच नाटकाला.
तुमच्या आतापर्यंतच्या कलाप्रवासाबद्दल थोडक्यात काय सांगाल?
आजपर्यंत कलाप्रवासात काय सांगायचं म्हणजे काय, मी लहानपणापासूनच स्टेजवर कामं करत आलो आहे. म्हणजे मी जेव्हा शाळेत होतो तेव्हापासून मी स्पर्धा, एकांकिका वगैरे, मी कोकणातून आलो आहे खरं तर मुंबईत, पण तिथे कोकणात असताना सुद्धा मी तिथल्या एकांकिका, नंतर कॉलेजमध्ये नाटक आणि हे सगळं करत आलो. त्याच्यानंतर काही वर्षांनी मध्ये मी नोकरी आणि याच्यात माझा बराच गॅप गेला आणि आत्ता मी मागच्या 7-8 वर्षात परत सगळं फुल टाईम सुरू केलं आहे. पण मला जे काही माझ्या कुवतीप्रमाणे मला जे काही यश मिळालं आहे, यश मिळालं, यश असं आपण म्हणू नये, पण जे काही मिळालं आहे त्यात मी खुश आहे, आनंदी आहे. नाही, कारण मी सोशल मीडियावर फार ॲक्टिव्हच नसतो आणि मी अशा फ्रेंड रिक्वेस्ट ॲक्सेप्टच करत नाही ज्यांना मी ओळखत नाही, किंवा मी म्हणजे ओळखत नाही असं नाही, ओळखत नसलेल्या माणसांच्या पण फ्रेंड रिक्वेस्ट आपल्याला ॲक्सेप्ट करायला लागतात. पण मी बघतो मग की म्युच्युअल फ्रेंड्स कोण आहेत, काय आहेत, असंच आलं आणि मी ॲक्सेप्ट केली वगैरे असं मी प्रकार मी कधीच करत नाही फ्रेंड रिक्वेस्टच्या बाबतीत.
तर नाटक तुमच्यासाठी काय आहे? नाटकाबद्दल चार शब्द.
नाटकाचं मी नेहमीच म्हणतो की नाटक म्हणजे कलाकारांचा प्राणवायू आहे. म्हणजे तुम्ही सिरियल करा, सिरियल तर करायलाच हवी, पर्यायच नसतो. छान काम मिळतं, त्यावर एक्सपोजर मिळतं, तुम्हाला रोज काहीतरी करायला मिळतं. पण नाटक हा कलाकाराचा प्राणवायू आहे, कारण तो तुम्हाला करायचा तो नाटकाचा एक नाटकाचा प्रयोग करायचा आणि पुढचे सगळे दिवस त्या प्राणवायूवर तुम्ही काढायचं. म्हणजे मी कोकणाच्या बाबतीत असं म्हणतो की वर्षातून किंवा 6 महिन्यातून एकदा गावी जायला हवं आणि तो प्राणवायू भरून यायचा, म्हणजे पुढचे 6 महिने मुंबईत उत्तम जातात. तसंच ते नाटकाच्या बाबतीत, नाटकाचे 4 प्रयोग करायचे आणि बाकीच्या ॲक्टिव्हिटीज करायला मोकळं व्हायचं.
खूप खूप धन्यवाद, तुम्ही आम्हाला वेळ दिला.
Thank you.